कुठलाही तेलकट पदार्थ किंवा कुठलंही फर्मेंटेड फूड जर का समजा आपण खाल्लं आणि त्याच्यामुळे जर का समजा आपल्या अन्ननलिकेमध्ये इथे जर का जळजळ होत असेल, तर ह्याचा अर्थ असा आहे की आपल्या CBD मध्ये म्हणजे कॉमन बाईल डक्ट मध्ये थोडंसं ब्लॉकेज आहे. ह्याच्यामध्ये घाबरून जाण्यासारखं काही नाहीये. कॉमन बाईल डक्ट मध्ये अनेक लोकांना असे छोटेसे ब्लॉकेजेस असतात. ही एक पचनाची समस्या आहे आणि पचनाच्या ह्या समस्येपासून मुक्त होण्यासाठी neurotherapyचे काही उपचार देऊन ही समस्या बरी करता येऊ शकते. ह्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याला एक छोटंसं स्वतःच डायग्नोसिस करायचंय. ते म्हणजे असं की आपण जेव्हा शौचाला जाता, जेव्हा आपलं पोट साफ होतं, तेव्हा पोट साफ झाल्यावर आपलं जे शौच आहे ते पाण्यावर तरंगतंय का पाण्यात बुडतंय हे आपण चेक करायला पाहिजे. ते जर का पाण्यावर तरंगलं तर आपलं पचन नॉर्मल आहे आणि ते जर का पाण्यात बुडत असेल तर याचा अर्थ आपलं पचन नॉर्मल नाही. जे आवश्यक घटक अन्नातनं शोषले गेले पाहिजे होते ते शोषले जात नाहीयेत आणि ते शौचावाटे बाहेर पडतायत. याच्यासाठी काही काळ neurotherapyचे ट्रीटमेंट देणं हे आवश्यक असतं. neurotherapyचे उपचार आमच्या संभाजीनगरच्या किंवा पुण्याच्या केंद्रात घेण्यासाठी किंवा व्हिडिओद्वारे घरच्या घरी घेण्यासाठी आपण आम्हाला संपर्क करू शकता.